Ratnagiri Sindhudurg मतदारसंघावरून भाजपा आणि शिंदे गटामध्ये घमासान सुरू झालेलं आहे. जागा आपलीच असल्याचं राणेंनी वारंवार सांगितलंय. तर या मतदारसंघावर पाणी सोडण्यास शिंदे गटाच्या Uday Samant आंनी देखील नकार दिला. आता ही जागा नेमकी कोणाच्या पथ्यावर पडेल याचाच आढावा घेऊयात या खास रिपोर्टमधून.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेवरून महायुतीत जुंपली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची जागा भाजपचीच, राणेंचा दावा. तर राणेंसाठी जागा सोडायला सामंतांचा स्पष्ट नकार. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा राज्यसभा निवडणुकीतून पत्ता कट झाल्यानंतर त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळेल अशी चर्चा होते. पण रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या जागेवरून अद्यापही भाजप आणि शिंदे गटात रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी रत्नागिरीमध्ये कमळ फुलणार असा दावा केलाय, तर Uday Samant यांनी रत्नागिरीची जागा शिंदे गटाचीच असल्याचं म्हटलंय.
त्यावेळी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वरती अन्याय होणार नाही. मावळ असेल, रायगड असेल, Sindhudurg असेल, या तिन्ही ठिकाणी जर तुम्ही म्हणत असाल, मी पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, माझी पण इच्छा तीच असेल, कमळ फुलायलाच पाहिजे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग जागा असेल किंवा जिथं जिथं पूर्वी शिवसेनेनं जागा लढलेल्या आहेत तिथं शिवसेनेचाच दावा आहे. त्याच्यामुळे प्रमोद सावंत साहेब जे काय बोलले त्याचा त्याला विरोध करण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. शेवटी प्रचार करण्यासाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता येत असतो, मंत्री येत असतो, मुख्यमंत्री येत असतो. त्याच भावनाने भाजपाचे मुख्यमंत्री म्हणून प्रमोद सावंत साहेब येऊन गेलेत. शिवसेनेनं जागा लढवावी ही तिथला पालकमंत्री म्हणून माझी देखील इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे. परंतु या सगळ्याचे अधिकार एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले असल्यामुळे एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
एकीकडे शिंदे गटानं राणेंना जागा द्यायला नकार दिलाय, तर दुसरीकडे नारायण राणे यांनी रत्नागिरी लोकसभेची जागा भाजपचीच असल्याचं म्हटलंय. या संदर्भात त्यांनी एक ट्विट केलंय. लोकसभेची निवडणूक लवकरच जाहीर होईल. विविध पक्षाचे बरेच नेते रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेसंबंधी आपला हक्क दाखवत आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची जागा ही भारतीय जनता पक्षाची असून भारतीय जनता पक्षच ही जागा लढवणार असं नारायण राणे यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या जागेसाठी राणे आणि सामंत कुटुंबांमध्ये चांगलीच जुंपली आहे. आमदार Uday Samant यांचे ज्येष्ठ बंधू किरण सामंत लोकसभेच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत. किरण सामंत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा शंभर टक्के लढवणारच असा दावा केलाय. माजी खासदार निलेश राणे यांना उमेदवारी मिळावी म्हणून नारायण राणे आणि नितेश राणे प्रयत्न करतायत. पण राणेंना राज्यसभा न देता लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याची भाजपची रणनीती आहे.
दरम्यान शिंदे गट आणि भाजपमधील जागेच्या वादावरून ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत आणि आमदार वैभव नाईक यांनी निशाणा साधलाय. तर नितेश राणे यांनी उमेदवार कुणीही असला तरी विनायक राऊतांना हरवणारच असा इशारा दिलाय.
रत्नागिरीची जागा सुद्धा शिंदे गट मागते, कदाचित भैया सावंत पुढचे उमेदवार असू शकतात अशी श- शक्यता वर्तमानात येते.
इथे रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये कोणाला उभं राहायचं आहे त्यांनी कोणी उभं राहावं आणि मानसिकता ठेवून यावं की आपल्याला अडीच लाखांनी आपटायचं आहे.
पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील महायुती म्हणून ते आम्हाला सगळ्यांना मान्य आहे ना. आम्हाला शेवटी तो खासदार निवडून आणायचा आहे. विनायक राव राऊत नावाचा जो शाप आमच्या त्या मतदारसंघाला लागलेला आहे तो आम्हाला ह्यावेळी पुसून काढायचा आहे. म्हणजे कुठलाही महायुतीचा उमेदवार येऊन दे, जे पण आमच्या पक्षश्रेष्ठींनी देऊन दे, आमचा एवढं एकच हेतू आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार हा महायुतीचाच निवडून आणायचा.
याआधी नारायण राणे काँग्रेसमध्ये होते, शिवसेनेमध्ये होते, त्यावेळी उमेदवारी जाहीर करत होते, परंतु आज त्यांना Uday Samant आंचे बंधू किरण सामंत यांच्यासारख्या जे आज कुठलेही लोकप्रतिनिधी आहेत त्यांची उमेदवारी जाहीर उमेदवारीची मागणी झाल्यानंतर त्यांना स्वतःचा उमेदवारीचा दावा ठोकावा लागतो. यातनं रा-, नारायण राणेंची राजकीय अधोगती किती दिशेला गेली आहे.
काही दिवसांपूर्वी किरण सामंत यांच्या कृतीमुळे सर्वांचं कुतूहल वाढलं होतं. लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या किरण सामंत यांनी थेट नारायण राणे यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतला होता. त्यामुळे राणे आणि सामंत यांनी जागेवरून तडजोड केल्याची चर्चा होती. पण ती तडजोड नसून किरण सामंत यांनी राणेंवर टाकलेली गुगली होती का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. Bureau report, Saam T V news.